नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. balumamacha नावानं चांगभलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मामा म्हणत असतात, काय रे दुर्गप्पा, तुला घरला जायचंय नव? दुर्गप्पा म्हणत असतो, होय मामा. मामा म्हणत असतात, मग जा की, वाट कसली बघतो या? दुर्गप्पा म्हणत असतो, मामा कसं जावं काय समजना झालं या. दादाला सांगायचं हाय नव मेंढर किती मेलेत म्हणून. मामा म्हणत असतात, सांगायचं की शेकड्याच्या वरती मेंढ्या मेल्या आहेत म्हणून. दुर्गप्पा म्हणत असतो, पण मामा कसं वाटेल ते? मामा म्हणत असतात, तू त्याचा विचार करू नकोस र बाबा, तू जा लागलीच. दुर्गप्पा आता मामांना नमस्कार करतो आणि तिथून निघतो. इकडे दुर्गप्पा हा दरवाजात उभा असतो. चंडप्पा म्हणत असतो, तिथंच थांब. दुर्गप्पा म्हणत असतो, काय झालं दादा? चंडप्पा म्हणत असतो, जे सांगितलं आहे ते ऐकायचं. कुंदा म्हणत असते, पण असं का थांबवलंय त्यासनी, येऊ दे की आत. चंडप्पा म्हणत असतो, तू तुझं तोंड बंद ठेव, काल तळाव गेलायस तू आत्ता आलायस वय? दुर्गप्पा म्हणत असतो, होय दादा. चंडप्पा म्हणत असतो की मग तिथंच राहायचंय नव? चंडप्पा म्हणत असतो, बरं मग किती मेंढरं मेली ती तुमच्या मामांची? दुर्गप्पा म्हणत असतो, कसं सांगू मी माझ्या तोंडानं, शेकड्याच्या वरती गेलेत. त्यावर चंडप्पा हसूनच म्हणतो, येऊ स्वतःचीच गाराणं सोडवू शकत नाही तर लोकांची गाराणं कोणत्या तोंडानं सोडवणार हाय? दुर्गप्पा म्हणत असतो, तसं काय बी नाही, मामा देव आहे ती. चंडप्पा म्हणत असतो, असं नव्ह, मग तुझ्या देवाला सांग की मेंढरं बरी कराया. आता इथे दुर्गप्पा हा रडत असतो आणि म्हणत असतो, अहो दादा लय अवघड होऊन बसलं या, मामा अजून बी जेवलं नाही, दादा आता तूच काही तर कर आणि मेंढ्यासनी बरं कर कर बाबा, गावातली समधी लोक तुझ्याकडे येऊन गेलेत. चंडप्पा म्हणत असतो, अजून थोडीच कळकाळ, थोडसच राहिलं या. इकडे आता तळ्यावर एक गावकरी म्हणत असतो, मामा मी चंडप्पाकडे जाऊन येतो. मामा म्हणत असतात, अरे बाबा ह्या लोकांसनी भेटला नाही आणि तुला कसं काय भेटल? गावकरी म्हणत असतो, मामा त्यांची गोष्ट वेगळी आहे, चंडप्पा मला ओळखतो. बापूला संगती घेतो आणि त्याच्याकडे जाऊन येतो. मामा म्हणत असतात, हा ठीक आहे जा, पर त्यो गोड बोलतो हाय नव, मग तुम्ही बी गोडच बोला आणि त्याला म्हणाव तुम्ही काही केलंच नाही, पर तेवढी मेंढरं बरी करून दे. मामा बापूला म्हणत असतात, तू याच्याबरोबर जा आणि त्या चंडप्पाला म्हणाव मामांनी बोलवलं हाय, एवढी मेंढरं बरी करून दे म्हणाव. त्याला म्हणाव मामांनी बोलवलं हाय, मेंढरं बरी करायची आहेत. मामा म्हणला आहे ती की चंडप्पाकडे मंत्रशक्ती हाय, तोच मेंढरासनी बरं करल, त्याला दाऊच नका दाऊच नका की त्यांनी केलं आहे, तुम्ही बी त्याच्याशी गोडच बोला. शिरपा मामांना म्हणत असतो, होय ह्या बारीला काम होईल बघा. इकडे आता गावकरी आणि बापू हे चंडप्पाकडे जातात.
धनाजी चंडप्पाला सांगत असतो, बाळूमामांची माणसं आता इकडंच येतात. चंडप्पा म्हणतो, अरे काल तर येऊन गेले ती नव्ह. चंडप्पा म्हणत असतो, असं कर तू बाहेरच थांब आणि ती आली की मला सांग. कुंदा आता म्हणत असते, आव एक बोलू का, मामा स्वतःहून माणसं धाडतायत म्हणजे मामा आल्यागतच आहे नव. ह्या वेळेला जरा सबुरीनं घ्या आणि त्यांच्या काय इच्छा आहेत ते जरा बघा. चंडप्पा म्हणत असतो, तू मला शानपणा शिकवू नकस. सुमन म्हणत असते, भाऊजी मी तुमच्या पुढं लहान आहे पण मी एक बोलू नव. आव तळावरती मी सगळं समद बघितलेलं आहे. Balumama खरंच देव आहे ती नव्ह, पण त्यांचं ठाव नाही. पण तुम्हाला सांगती, तुम्ही त्यांची मेंढरं बरी करा, खूप पुण्याचं काम आहे, खूप आशीर्वाद मिळेल तुम्हासनी. चंडप्पा म्हणत असतो, कुठे पुण्य करायचं मला ठाव हाय, तुम्ही नका ज्ञान पाजळू माझ्या पुढं. सुमन म्हणत असते, आवो भाऊजी आल्यापासनं ही सुद्धा गपगप आहेत. चंडप्पा म्हणत असतो, त्याला अक्कल नाही नव म्हणून. इकडे आता सुमन आणि कुंदा ही दारासमोर रांगोळी काढत असतात. तेवढ्यातच आता तिथे मामांची माणसे येतात. कुंदा म्हणत असते, तुम्ही मामांच्या तळावरून आला आहात काय? बापू म्हणत असतो, होय मामांनीच धाडलं हाय. सुमन म्हणत असते, या बसा. त्यावर चिमाजी म्हणत असतो, मालकीनबाई मामांनी माझ्यावर सोपवलं हाय हे काम. कुंदा म्हणत असते, पर त्यासनी आत तरी बोलवा. चिमाजी म्हणत असतो, मालकासनी विचाराय पाहिजे नव्ह, नाहीतर उगाच माझ्यावरती रागवतील. कुंदा आणि सुमन आता आतमध्ये निघून जातात. धनाजी म्हणत असतो, चंडप्पाला सांग निमगावचा धनाजी पाटील आला हाय, त्यासनी वळखतो म्या, तू कशाला एवढं विचारतो हायस? चिमाजी म्हणत असतो, ते सगळं ठीक आहे, पण मालकाने मला विचारल्यावर मी काय सांगू? बापू म्हणत असतो, त्यांना सांग की बाळूमामाचा सांगावा घेऊन आलेलो हाय. चिमाजी म्हणत असतो, जशी तुमची इच्छा, पण बाहेरच थांबा. बापू आता म्हणत असतो, कवाचा ह्यो आत गेलाय अजून बाहेर आला नाही. धनाजी म्हणत असतो की येळ आल्यावर गाढवाच्या सुद्धा पाया पडावं लागतं बाप्या. बापू म्हणत असतो, अशी कशी वेळ आली हाय पाटील, कोणाच्या बिदारात येऊन उभा राहायला लागतंय. धनाजी म्हणत असतो, मामांनी काय सांगितलेलं आहे, कंच बी दिस कायम राहत नाही ती, त्यामुळं जरा धीर धर. आता चिमाजी बाहेर येतो. चिमाजी म्हणत असतो, मालक बाहेर यायला लागले ती. चंडप्पा बाहेर येतो आणि म्हणत असतो, तू धनाजी नव, मग त्यासनी बाहेर का उभं केलं सा, आतमध्ये घेऊन यायचं. चंडप्पा आता बापू आणि धनाजीला बसायला सांगतो. चंडप्पा आता इथं विचारत असतो, कसा आहे ती बाळू मामा? धनाजी म्हणत असतो की तळ्यावरती रोज मेंढरं मरतायत, मग कसं असतील बाळू मामा? चंडप्पा म्हणत असतो, खरं हाय, लय झालंय का तिथं, आमच्या बी कानावरती आलं होतं, मी जरा आत जाऊन येतो, मी विसरूनच गेलो होतो. आणि चंडप्पा आतमध्ये निघून जातो. इकडे आता गोदा म्हणत असते, मामा जेव्हापासनं मेंढरं खात नाही तेव्हापासून तुम्ही उपाशीच हाय.
मामा दोन घास तरी खाऊन घ्या. शिरपा मामांना म्हणत असतो, मामा समधी लोक इथं उपाशी आहेत, तुम्ही जेवल्या बिगर ती बी जेवणार नाही. तितक्यातच रंगा बोलतो, मामा मेंढर लई वरडत्यात, त्यासनी चारा पाणी पण देऊन झालं तरी बी काय बी उपयोग नाही झाला बघा. किती मेंढर वरडत्यात, त्यासनी किती त्रास होत असेल नव. मामा म्हणत असतात, अरे किती दिवस झालं त्यांच्या पोटात ते काही सुद्धा नाही बघ, मग वरडणार नाही ती काय करणार, मुका जीव हाय र त्यो. दामू म्हणत असतो, पाटील आणि बापू चंडप्पाच्या घरी गेलं हाय ती, पर चंडप्पा इकडे यायला होईल न म्हणाल नव. शिरपा म्हणत असतो, चंडप्पाच्या घरी आम्ही बी जाऊन आलो, पण त्यावेळेला त्यो काही आलाच नाही, तसं परत व्हायला नको. मामा म्हणत असतात, आता त्यो आला म्हणजे कळल. पाटील तर बोलला ना चंडप्पा वळखीचा आहे म्हणून. गोदा म्हणत असते, आता तर चंडप्पानी तळावरती यायलाच पाहिजे, लईच त्रास देतोय तो लोकासनी. इकडं बापू म्हणत असतो की ह्यो काय बाहेर येत नाही, आता आपण निघू तळावरती. धनाजी म्हणत असतो, अरे असं करून नाही चालायचं, जरा दमधर बघू काय होतंय ती. चिमाजी आता म्हणतो, आमच्या मालकांनी ठरवलं ना मग तुमचं काम होणार. तितक्यातच चंडप्पा बाहेर येतो आणि धनाजीला म्हणतो चला. धनाजी म्हणत असतो की बरं झालं चंडप्पा तुम्ही बाहेर आलात, काम जरा घाईचंच होतं. चंडप्पा म्हणत असतो, येळ घालवायचा नाहीच आहे आपल्याला, पर मला जरा रानात जायचंय, तुम्ही बी चला, जाता जाता बोलूया. चंडप्पा आता धनाजीला त्याच्या शेतावरती घेऊन जातो. धनाजी म्हणत असतो, मालक तुम्हाला मामांनी बोलवलं आहे तळावरती. इकडं मामा म्हणत असते, चंडप्पा आज पतोर मी गप बसलो, पण ही शेवटची संधी दिली हाय मी तुला. आज तू माझ्या मेंढरांची तोंड बांधलेली सोडली नाही तर तुझं काही खरं नाही. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.